चाकण शहरात होणाऱ्या सततच्या वाहतूक कोंडीने पालिका प्रशासनाने जुना पुणे नाशिक हायवे, माणिक चौक, तळेगाव शिक्रापूर रोड, महात्मा फुले चौक, बस स्टँड परिसर, मच्छी मार्केट आदी ठिकाणी अतिक्रमण विभागामार्फत अतिक्रमण निर्मूलन मोहीम धडक कारवाई करण्यात आली. चाकण नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर अंकुश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण विरोधी पथकामध्ये नगर परिषदेचे कर्मचारी सहभागी झाले होते. शहरातील वरील भागात समविषम पार्किंग व्यवस्था सुरू करून ही वाहतूक कोंडीत भर पडत आहे. रस्त्याच्या दुतर्फा छोट्या व्यावसायिकांकडून जागा व्यापली जात असल्याने वाहनांना मार्ग मोकळा मिळत नाही. यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. परंतु ऐन सणासुदीच्या कालावधीत ही अतिक्रमण कारवाई करण्यात आल्याने पथारी व्यावसायिक संघटनेने नाराजी व्यक्त केली आहे. सणासुदीच्या काळात दोन पैसे कमावण्यासाठी आम्हाला हेच दिवस असतात. पालिकेच्या प्रशासनाने विचार करावा, अशी मागणी पथारी व्यावसायिकांनी केली आहे.